तर आज मस्तपैकी झणझणीत चमचमीत छमछमीत एकच नंबर काय आपल्याला बनवायचं आहे आज. आहाहाहा. तुम्ही मात्र संगीता तुम्ही काय बनायला लागल्यात बघा, तुम्ही मी काय बनवायला तर लय दिवस झालं आपण काय खाल्लं नाही, त्याच्यामुळे म्हणलं चला गाड्या आज बनवूनच घ्यावात मस्तपैकी थोडं झणझणीत आणि मस्त लागतंय कधी कधी, है की नाही, रोज नाही कधी कधी. तर तुम्ही पण कधी खाल्ला असेल तर नक्कीच सांगा मला. तुम्ही मला सांगितलं काय तुम्ही बाता नुसतं बा मायात काय करलात काय करलात सांगा नाही तर होय. तर करायला लागले आज पिठलं आणि भाकर. तुमच्या तिकडे काय म्हणतात मला नाही माहिती. तर इकडे मी हे घेतलंय, बघू शकता तुम्ही, आपलं बेसन पीठ घेतलंय डाळीचं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं, प्युअर हरभऱ्या डाळीचं. इकडे घेतलाय आपला कांदा, टमाटो, कोथिंबीर, हे काय कढीपत्ता, मोहरी घेणार आहे, जिरे घेणार आहे. इकडे मी ठेसलाय हिरवी मिरची, हिरवी मिरची, लसूण. आता तेल टाकते. आणि हो, तुम्ही कसं करताय पिठलं मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाल मिरच्याचं पण होतंय, तुम्ही मला सांगितलंय लाल मिरचीचं, पण मला लाल मिरचीचं नाही आवडत. जेवढं हिरवी मिरचीचं छान लागतंय ना तेवढं हे नाही लागत. त्याच्यामुळं मी आज मी नेहमी हिरवी मिरचीचंच करते. कांदा, कढीपत्ता धुवून घेतलेला आहे मी आधी. मस्तपैकी याला असं हलवून घ्यायचं छानपैकी. आणि खरं सांगायला गावाकडचं बेसन हे खूप छान होते. आणि शक्यता आहे ना तुम्ही बेसन जी डाळ आहे का, आपलं बेसन पीठ आहे का, दुकानातलं न वापरता तुम्ही जर दळून आणलं डाळ आणून दोन किलो किंवा एक किलो हरभऱ्याची तर खूप छान. हळद टाकली. आता जिरे मोहरी नाहीये, मोहरी आपलं सॉरी मोहरी आहे, जिरे नाही तर काय बात नाही. तर आपण टाकूया याच्यात मोहरी मस्त पैकी. आणि जे आपण हे ठेसून ठेवलंय का त्याच्यात पण टाकून घेतो. आता तुम्ही बेसन बनवत आहे ना तर काही लेडीजच्या मला कमेंट राहतात की ताई आम्ही जेव्हा बेसन बनवत ना तर त्या गिठुळ्या होत्या. तर काय करायचं माहिती आहे का, तुम्ही बेसन तरच तोडीत असताना काय करायचं, बेसन पहिलं असं मस्तपैकी आहे ना असं हे करून घ्यायचं, त्याला हलवून हलवून छानपैकी त्याच्या गिठुळ्या काढायच्या. म्हणजे कसं होतंय माहिती आहे का, मग ते गाठी गाठी होत नाही. तर बघू शकता, हे बघा, आहे का काही असं मस्तपैकी आहे ना. कांदा आपल्याला परतायला इकडे थोडं थोडं असा घ्यायचा. वावरामध्ये न्यायला बाजरीची भाकर, बेसन, शेंगदाण्याची चटणी, टमाट्याची चटणी, लाल मिरची चटणी, एवढा छान बेत राहतो ना. येऊन आमच्या इकडे गावामध्ये कसं माहिती का, बाया वावरामध्ये खुरपायला कशाला गेल्या तर बाया नक्की म्हणजे नक्की या सोबत नाही जातात. आणि लय छान लागते बघा, हे पण सांगाले मसुराची डाळ, कुरडी, तुरीचं वरण. तर मग म्हणलं चला तुम्हाला दाखवा. तर डाळ केली आपण आपली, डाळीचा व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही. आणि हो, जर नक्कीच आता टाकायला अर्धा, जर तुम्हाला जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा, मी नंबर देत आहे त्याच्यावर. काळा मसाला आपल्या गावाकडचा घर घरी बनवला आणि ते पण चुलीवर तुमच्या देखत, तर मग त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करायला विसरू नका, मी नंबर देते. आणि हो, आपला मसाला कसा आहे एकदम झणझणीत. एक हे पण सांगते, आपल्या मसाल्यामध्ये खोबरं आणि कांदा नसणार आहे. आपल्या गावाकडे जसा मसाला केला जातो म्हणजे कसं माहिती आहे का, ते कांदा आणि खोबरं टाकलं तर खराब होतंय. जर तुम्हाला तसा लागत असेल तर मी तसा पण देईन तयार करून, काय बात नाही. सावजी मसाला पण भेटेन आपल्याकडं. तर बघू शकता, हा मस्तपैकी असं आपला बेसनाचा हात बी येते. तर मस्तपैकी तयार आहे आपल्यावालं बेसन चपाती. आहा हा हा हा, एकच नंबर आहे का नाही? खमंग खमंग वास यायलाय. खाते मी. याच्यासोबत पाहिजे होतं, तुम्हाला सांगते काय पाहिजे होतं. म्हणतात संगीत ताई तुमच्या जिबीला पण लय चोचलेत आहे की नाही? खरी गोष्ट आहे का नाही? तुमच्या जिबीला पण आहेत ना चोचले, मला माहिती आहे. तर तुम्हाला सांगते बघा, इथं इथं काय काय पाहिजे बघा. इथं पाहिजे आता लोणचं, इथं पाहिजे होती याची चटणी, शेंगदाण्याची चटणी, इथं पाहिजे होता पापड. काय मस्त झालं ताई. पण झालंय असं, लोणचं नाहीये, लोणचं सगळ्या दुनियाला दिलाय मी, पण लोणचं घरी नाही ठेवलं ना. आता एवढी फिलिंग येईल लोणचं खायची, काय सांगू तुम्हाला, एवढी फिलिंग येईल तर असं वाटलंय मी काय घरभर आहे का काय होय हा लोणचं खायला. काय सांगू तुम्हाला, तोंडाला चाचर पाणी येईल असं वाटलंय. माग होत कोणाकडून इकत घ्या लोणचं. बघा आता सुद्धा थोबाडाला पाणी यायले मिळाले माहिती का. पण जे आपला मी जो माझे समजा घरचा असतोय लोणचं एक नंबर राहतोय. खूप जण लय जणांनी घेतला आणि तारीफ पण लय केली.
आता पहिलं मी जेव्हा काय रे येणार ना, पहिलं माझ्यासाठी टाकून ठेवणार आहे भाऊ लय मोठा खार लोणचं. खरी गोष्ट सांगायला भावांना बहिणींनो, तर मस्त पैकी या लोणचं खायला. आपलं लोणचंच आहे का? लोणचंच आहे ना तो. हम्म, काय बेसन चपाती खायला. हम्म, एकच नंबर आहे, मस्त. आणि जर ते आपण लोणचंचा बाखूळ जर ठेवलं ना, त्याच्यात मिरच्या टाकल्या ना, लय मस्त लागते बघा. म्हणून चला या आणि आज सकाळचा न्याहारी आहे. एवढी भूक लागली तुम्हाला काय सांगू, लय भूक लागली. बाय, टाका कमेंट.